हां, आज हरित सातारा टेकडीवर जे काही काम करत आहे तिथं दैनिक ऐक्यचे एक सिनियर पत्रकार श्रीयुत गुरुदासजी अडागळे यांच्या हस्ते आम्ही आज एक बहाव्याचं झाड लावतोय. दररोज सकाळी जर तुम्ही टेकडीवर आलात तर गुरूदास अडागळे तुम्हाला इथे श्रमदाना श्रमदान करताना दिसतील. त्यांनी या टेकडीवर एक भाग आपला स्वतःचा म्हणून छान डेव्हलप करायला घेतलाय आणि तिथं ते दररोज कमीत कमी तास ते दीड तास श्रमदान करत असतात. आज अनायसे ते इकडे फिरताना दिसले. आम्ही त्यांना विनंती केली की आज तुमच्या हस्ते एक झाड लावूया आणि ते इथं आलेत आणि आज आपण एक बहाव्याचं झाड श्री गुरुदासजी अडागळे यांच्या हस्ते लावलंय. हरित साताराच्या वृक्षारोपणाच्या कार्य कार्यात गेले कित्येक वर्ष सहभागी असणारे श्रीयुत शंकरराव रे रे रेवाळे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी वृक्षारोपण केलंय. रेवाळे, झेपले, बेलकर, गोताड, शिवगण ही सगळी कोकणातली मंडळी इथं गेले कित्येक वर्ष सातत्यानं श्रमदान करतायत, एकही दिवस खंड नाही. परवाच आमचे मित्र सुनील भोईटे म्हणाले की कोकणातल्या लोकांच्या रक्तातच निसर्गाबद्दलचा जो डी एन ए आहे तो महत्त्वाचा आहे. कोकणातला माणूस आणि निसर्गप्रेम हे, त्यामुळं ही जी कोकणातली माणसं इथं काम करतायत ना, खरोखर त्यांच्याबद्दल खूप आदर वाटतो मला.